महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कक्ष पंचायत समिती खेड अंतर्गत क्रांतिज्योती महिला प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा खराबवाडी, तालुका खेड येथे संपन्न झाली. या प्रसंगी आमदार बाबाजी काळे, तालुका अभियान व्यवस्थापक परेश देशपांडे, लतिका भालेराव, अर्चना गडदे, शिवाजी तेलंगे, अनिल वखरे, रवींद्र भांगरे व महिला दक्षता समितीच्या मंगल देवकर, प्रभाग संघाचे पदाधिकारी कविता म्हस्के, बेबी बोंत्रे, नंदा वाबगावकर, आमदार काळे जनसंपर्क कार्यालयाच्या समन्विका शुभांगी डफळ, ग्रामविकास अधिकारी आर आर चौरे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासह पंचक्रोशीतील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. यावेळी आमदार काळे मार्गदर्शन करताना म्हणाले की उद्योग, व्यवसाय व प्रत्येक गावात ग्रामसंघांना कार्यालय मिळवून देण्यासाठी अस्मिता भवन उभारणार आहे. रुपाली दिवसे व अश्विनी जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषण करताना कविता मस्के यांनी सांगितलं की महिला सक्षम व निर्भर झाली पाहिजे. यावर्षी महिलांना प्रशिक्षण देऊन त्या स्वावलंबी बनवू. ज्या महिला गटात आल्या नाहीत अशा महिलांना गटात घेऊन त्यांची एकजूट करून महिलांना आत्मनिर्भर बनवून सर्वांगीण विकास साधला जाईल. वखरे यांनी शासकीय योजनांची माहिती दिली. भालेराव यांनी आर्थिक समायोजन व अभियानाचं सीआयएफ व बँकेच्या व्याजदराबाबत माहिती सांगितली. तेलंग यांनी उमेद अभियानाबाबत माहिती सांगितली. गडदे यांनी प्रभाग संघाच्या उपसमित्या संदर्भात मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रभागा बोत्रे यांनी केलं. प्रभाग संघाचे अहवाल वाचन सीमा आवार यांनी केलं. रवींद्र भांगरे यांनी आभार मानले.